नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या Two Indian Farmer या यूट्यूब चॅनलमध्ये. तर दादा, माझा एक प्रश्न होता. आपण आता सध्या तुम्ही SRT पद्धतीने शेती करत आहे, म्हणजे 4 वर्ष झाले म्हणता कपाशीची लागवड SRT पद्धतीने चालू आहे. यामध्ये तुमचा खूप म्हणजे मोठा अनुभव. पण याच्या आधी पण तुम्ही अशा कोणकोणत्या वेगवेगळ्या पद्धतीने म्हणता कपाशीची लागवड केली आहे का?
हो हो, मी याच्या आधी उदासी पॅटर्न पण केला होता.
दिलीप उदासी पॅटर्न.
दिलीप उदासी. त्याच्या अगोदर आपण अमृत पॅटर्न सुद्धा केला होता.
अमृत पॅटर्न सुद्धा केला आहे का?
अमृत पॅटर्न 2 वर्ष केला.
अमृत पॅटर्न 2 वर्ष केला आहे.
2 वर्ष केला आणि सोडून दिला. का दादा लाड पद्धतही केली.
दादा लाड पद्धत, हा ते हम्म, हम्म.
दादा लाड पद्धत चांगली आहे, पण ते कसं होतं, 3 फुटावर पराठी लावली. आपल्यापाशी क्षेत्र नाही, बेड आपले 4 वर असल्यामुळे 4 मध्ये करतो आपण.
हम्म, हम्म.
पण जे उदासी पॅटर्न होता, उदासी पॅटर्न हा खूप खर्चिक होता.
हम्म. हा, खूप खर्चिक आहे तो, आम्ही सुद्धा केला.
प्रत्येक वस्तू विकत घ्यावं लागत होती.
त्याच्या नियमानुसार.
आणि जे आपले अमृत पॅटर्न होता, अमृत.
हा, अमृत पॅटर्न बद्दल सांगा. अमृत पॅटर्न काय म्हणजे आमच्या गावामध्ये सुद्धा अमृत पॅटर्न जे एकरी उत्पादन आहे म्हणतात 52 क्विंटल, बरोबर आहे?
हं, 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 बरोबर.
तो तुम्ही 2 वर्ष केला आहे.
हो.
म्हणजे यामध्ये तुमचा काय अनुभव आला हे सविस्तर सांगा अमृत पॅटर्न बद्दल.
अमृत पॅटर्नमध्ये आपण 30 पर्यंत उत्पादन घेतलेलं आहे, 30 क्विंटलपर्यंत प्रति एकरी.
30 क्विंटल प्रति एकरी. हम्म, हम्म.
पण अमृत पॅटर्नमध्ये कसं होते, खताचं प्रमाण खूप द्यावं लागते.
हम्म. खताचं प्रमाण खूप द्यावं लागते.
12 दिवसांनी एक डोस द्यायचा असते त्याच्यात.
म्हणजे एकरी तरी एकरी एक बॅग.
एकरी एक बॅग, मग दीड एक बॅग असा युरिया एका वेळेस सहाव्या सातव्या फिरायला 3-3 बॅग टाकायचा आहे. म्हणजे जमीन युरिया एकरी प्रति एकर असं त्याचा जो पॅटर्न होता तो 2 वर्ष करून पाहिला, पण तो आपल्याला काही योग्य वाटला.
म्हणजे 3 बॅग युरिया प्रति एकर. हम्म. हम्म, हम्म. हम्म.
कारण बांबू आणा, बांबू लावा, दोरी आणा, मजुरीचा खर्च वाढायचा, उत्पन्न होय पण उत्पन्न होऊन माणूस खर्च जमिनीच हेऊन जायची.
जे म्हणजे मजूर. हम्म, हम्म. हम्म. म्हणजे तुम्ही पूर्ण जो त्याचा जे पूर्ण जो का म्हणता चार्ट म्हणता येईल त्याच्या पूर्ण म्हणजे एकरी मग 30च क्विंटल ते.
हो, चार्ट प्रमाणे केली आपण शेती 2 वर्ष. 30च एक पहिल्या फ्लॅशमध्ये का दुसऱ्या फ्लॅशमध्ये मग बोंडळी यायला लागली.
हम्म, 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 हम्म.
बोंडळी आली, आपण ते विषय सोडून दिला. म्हणून आपण ते सोडून आपले कमी खर्चाचे SRT कडे वळलो.
म्हणजे जे आता अमृत पॅटर्न मध्ये म्हणतात ते काय बोंडळी येतच नाही बा?
नाही, माझ्या याच्यात येत होती बोंडळी, आली होती त्याच्यामुळे.
बोंडळी आली आहे ना. म्हणजे आता मी बघितलेलं आहे अमृत पॅटर्नची व्हिडिओ, त्याचं म्हणणं आहे की बोंडळी म्हणजे नेमकी आहेच नाही, बोंडसड म्हणते बा.
हो, ते बोंडसड बोंडळी आहेत आपल्या याच्यात, अळी पण होती आणि बोंडसड पण होती ना, माझ्याच प्लॉटमध्ये होती.
हम्म, हम्म, हम्म. तुमच्याच प्लॉटमध्ये होती.
गावात पूर्ण गावाला माहिती आहे, मी पूर्ण प्लॉट असा काढून टाकला होता.
आणि ते रांची म्हणजे आपलं बांबूने पूर्ण
बांबून बांधायचं पूर्ण तार त्याले, त्याच्यात खूप खर्च आणि मजूर खूप लागायचे ना.
तिच्यामध्ये.
मजूर 400 रुपये रोज, 1:30 वाजेपर्यंतच राहायचा.
हम्म.
बाया ते बांधणी.
ते झाडाची लांबी होती का तेवढी म्हणजे माणसा 7-7 8-8 फुटा तरी असं म्हणता येईल शेवट.
हो हो, 7-7 8-8 फुटापर्यंत होती, 8 फुटापर्यंत होती. कारण त्याला खाद्य खूप द्यावं लागेल खालून.
म्हणजे एकरी किती तरी खताचा डोस द्यावा लागते तरी समजा शेवटपर्यंत किती बॅग
असं समजा ना आपल्याला 6 ते 7 फेर द्यावं लागते अमृत पॅटर्ननुसार.
आणि एका फेरमध्ये एक किती एक एका फेकर.
एक एक आणि मजुराच्या हाताने द्यायचा तर कवा एकाच्या ठिकाणी 2 पडे, युरिया 3 बॅग बॅग आणि पाणी फवारणे पुन्हा
युरिया 3 बॅग एकरी, म्हणजे शेवट पाणी किती वेळा द्यावं लागत ते तरी?
पाणी 4-5 पाणी होईल
4, म्हणजे उन्हाळ्यापर्यंत कापूस येतात आपल्याला.
अहो, ठेवायचं म्हटलं तर. आणि मग ते खर्चिक जास्त होतं आणि ते आपल्याला फवारण्या त्याच्यात आल्या ना, फवारण्या वाढल्या, फवारण्या ते 10-15 होईल माय शेवटपर्यंत 10-15च्या वर जाय.
फवारण्या फवारण्या तरी किती? शेवटपर्यंत 10-15, 10-15च्या वरतच आहे.
हो हो हो.
हो का? म्हणजे
आणि सुरुवातीलाच केलं होतं, जेव्हा अमृत पॅटर्न पहिले नावाजलेलं नाव आलं होतं तेव्हाच आम्ही आंबोड्याला पाहायला गेलो होतो देशमुखकडे,
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हा, अमृतजी देशमुख.
अमृत देशमुखकडून.
हम्म, हम्म.
तेव्हा तिथे सगळे मायको कंपनीचे हे लावून होते, मायको कंपनीची कपाशी होती त्याची.
हम्म, हम्म. हा, मायको.
पण ते पाहिलं, पण ते आम्हाला काही रुचलं नाही, त्याच्यामुळे आम्ही SRT बिगर खर्चाची, कमी खर्चाची, नाहीच खर्च म्हणलं तरी चालते.
कमी खर्च ठीक आहे, म्हणजे
आणि जमीन याच्यात आपली खराब होत नाही, उलट सुपीक होते.
सुपीक होते, म्हणजे खताचे प्रमाण याच्यात कमी आहे.
कमी म्हणजे एकाच खतामध्ये आपलं उत्पन्न आलं.
हो, तुम्ही सांगितलं एकरी एकच बॅग दिली बा.
हां.
जेव्हा तुम्ही म्हणता का म्हणजे एकरी 3 बॅगा एका डोसला युरिया, म्हणजे युरियाच्या मला वाटते जर शेवटपर्यंत पाहतो तर एकरी 10 बॅग पर्यंत जात असेल मग का असं?
युरिया त्याचा आहेच का त्याच्या चार्टमध्ये दिलेलंच आहे. नाही, 2 डोस आहे त्याची, 3 बॅग, 3 बॅग.
3 बॅग म्हणजे 6 बॅग युरिया आणि असेच पाहतो म्हटलं तर 10 बॅग तरी खातं आपल्या मजूर जाते, म्हणजे खताचं प्रमाण खूप होतं.
हो हो हो, जाते जाते. प्रमाण जास्त होतं, आपली जमीन सुपीक होत नव्हती राहत, तेच क्विंटल झालं आपल्याला, ते सोडून दिलं आपण.
आणि एकरी तुम्हाला 30च क्विंटल उत्पन्न आलं आहे ना. म्हणजे अमृत पॅटर्न म्हणून तुम्ही ते टाळला समजता येईल.
आता आपल्याला बिगर एका खतामध्ये 15 होत आहे ना, मग एवढे खत कशाला द्यायचे
हो, म्हणजे हे परवडलं. एका बॅगमध्ये जर 15 होत असेल तर हे कवाय परवडते.
मग काय?
हा तुमचा अमृत पॅटर्नचा अनुभव आहे.
हां, आपल्या जमिनीत खूप खत टाकावं लागत होतं न परवडण्यासारखं मलाच तरी.
म्हणजे एक न परवडण्याचा.
आणि आपल्याला जमीन उतरत होत होती, आपल्याला जमीन सुपीक पाहिजे.
हो, जर तेवढ्या खताचा डोस म्हणलं तर जमीन तर आपली म्हणजे कम पॉवर होणारच आहे.
बिलकुल.
त्याच्यामध्ये आपण खत कमी देत आहोत आणि त्याचा आपली जमीन पण एक सुपीक होत आहे.
सुपीक होत आहे ना.
आणि एक युरियाचा जसा यूज म्हणता, युरियाच्या यूजबद्दल सांगा. युरियाचा जो आपल्या जमिनीत यूज आहे त्याने आपल्या जमिनीवर काही प्रभाव पडते का?
युरिया जास्त वापरायचाच नाही आपल्याला. SRTमध्ये युरिया जास्त लागतच नाही, कारण आपले जेवढे मुळे आपण सडवू.
नाही, मी ह्या प्रश्न याच्यासाठी विचारला कारण की प्रॉब्लेम आहे का युरिया सर्वात स्वस्त खत आहे आणि खूप साऱ्या शेतकऱ्याला युरियाबद्दल काही अशी प्रॉपर माहिती नाही का युरिया आपल्याला केव्हा यूज करायला पाहिजे बा.
हो
ते म्हणजे युरिया समजा आपल्या खताचा डोस द्यायचा, एक युरियाची बॅग टाकूनच देते, तर कपाशीला युरिया केव्हा द्यायला पाहिजे आणि केव्हा नाही द्यायला पाहिजे हे सांगा फक्त.
हो हो. कसा सोयाबीन चण्यालाही लोक युरिया देते,
हो, युरिया फेकते फुलाच्या टायमावर.
आता त्याला तर कसं न हवेतून नत्र मिळते तरी त्याला देते, मग त्याची वाढ काहीच होते. युरिया आपल्या पराठी लोक सुरुवातीच्या डोसात देते, पण जास्त युरिया झाला तर आपल्या पिकाची वाढ काहीच होते, म्हणजे एक्स्ट्रा वाढ होते. आपल्याला वाढ नाही पाहिजे, आपल्याला माल पाहिजे परत कोण्या मालाला. त्याच्यामुळे मी युरियाचा अजिबात वापर करत नाही.
नाही.
आपल्या पराठील कोणाच तुम्हाला युरिया भेटणार नाही, सोयाबीनला युरिया नाही, चण्याला युरिया नाही, युरिया हे वस्तू आपल्याकडे नाही.
आणि अति युरियाचा मी म्हणते अति तिथं कोणती गोष्ट अति केली तर माती होतेच, पण युरिया
अति झाली तिथे माती होते. फक्त युरियानं कसं होते, फास्टमध्ये हिरवेपणा येते 3-4 दिवसासाठी, तो असा टिकाऊ जरा ते, पण जेवढा हिरवेपणा आला तेवढा रोग अटॅक करते.
पुन्हा त्याच्यावर मग तणनाशक चालू, खर्च वाढणं चालू.
ते पण आहे. म्हणजे एक युरियाचा हा पण तर घाटा आहे, पण मला वाटतं जमिनीला पण एक खूप असा घाटा आहे जर अति प्रमाणात यूज केला तर.
हो हो, स्वस्त मिळते त्याच्यामुळे लोक त्याच्यावर जोर देते.
म्हणजे आपण पाहतो तो पंजाबचे कास्तकार जे अति युरिया यूज केला त्यांना त्याची जमीन खूप अशी आता नापीक होत चालली, बंजर झाली.
बंजर झाली. आपली बंजर नाही झाली पाहिजे. आपली समोरची पिढी आहे, समोरच्या पिढीला आपल्याला काय द्यायचं आहे?
तेच समोरची पिढी आहे.
फक्त सुपीक जमीन द्यायची आहे, दुसरं काही देऊ शकत नाही आपण.
खूप चांगलं वाटलं तुम्हाला तुमच्याबद्दल या गोष्टीवर बोलून. म्हणजे आपले अमृत पॅटर्न या सर्व गोष्ट आपल्या ज्या पद्धती आहे, दादा लाड पद्धत, अमृत पॅटर्न, दिलीप उदासी यांची पद्धत, या गोष्टींवर तुमचा अनुभव ऐकून.
हा, आणि मी सगळेच करून ठेवलेलं आहे. आणि SRT बिलकुल बेस्ट आणि लास्ट लास्ट, याच्या पलीकडे दुसरा पर्याय नाही आपल्या शेतकऱ्याला SRT शिवाय.
लास्ट ह्या तुमचा अनुभव आणि या 4 वर्षाचा अनुभव आहे.
हो, माझा अनुभव 4 वर्ष. आणि बरेच शेतकरी आता जोडलेले आहेत, त्याच्यामुळे सगळ्यांना माहिती आहे SRT काय आहे म्हणून.
तरी या आपल्या आता तुमच्या गावातून यावर्षी किती क्षेत्र SRT खाली येईल तुम्हाला असं वाटते
आमच्याकडे गावातूनच 100च्या वर येते यावर्षी.
यावर्षी? म्हणजे आता आहे का पुढे अजून 100?
आता तयार आहे, पुढल्या वर्षी ते सगळे दुसऱ्या वर्षात येईल ते.
म्हणजे टोटल 200.
नाही नाही, 100 नवीन जुळेल ते वेगळी, पण पुढल्या वर्षी आपल्याला एक वर्ष झालेली 100 एकर मिळेल येथेच.
हा हा हा.